नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. प्रेमासाठी काय पण हा डायलॉग तुम्ही फक्त पिक्चरमध्ये ऐकला असेल, पण खऱ्या आयुष्यात देखील अशा गोष्टी घडतात या गोष्टीवर तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे सत्य आहे. मैत्रिणीवर जीव जडला म्हणून सात लाख रुपये खर्च करून ती झाली मुलगा आणि लग्न केलं. नेमकं हे प्रकरण काय आहे याविषयी आपण खोलवर चर्चा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. उत्तर प्रदेशातील कौनजमध्ये दोन मैत्रिणी एकमेकींच्या प्रेमात पडल्याची घटना समोर आली आहे. हे प्रेम इतकं वाढलं की दोघींनी एकमेकींशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. एक मैत्रीण तब्बल सात लाख रुपये खर्च करून मुलगा झाली आहे. हा विवाह परिसरात चर्चेचा विषय बनला आहे. यांच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार कनौज जिल्ह्यातील सराय मीरा येथे राहणाऱ्या एका सराफा व्यावसायिकाच्या मुलीचं तिच्या मैत्रिणीसोबत पंचवीस नोव्हेंबर रोजी लग्न झालं होतं. लग्न करण्यासाठी व्यावसायिकाची मुलगी मुलगा झाला, ज्यासाठी तिने सात लाख रुपये खर्च केले. यानंतर तिने आपलं नावही बदललं. दोन हजार वीस मध्ये या दोघींची एका ज्वेलरी शॉपमध्ये भेट झाल्याचं सांगण्यात येत आहे. तेव्हाच दोघींची ओळख झाली. त्यानंतर त्यांच्यात सतत भेटीगाठी होत राहिल्या. हळूहळू त्या दोघी एकमेकींच्या प्रेमात पडल्या. त्यांच्या हट्टापुढे घरातील सदस्य देखील काहीही करू शकले नाही आणि दोघींच्या लग्नाला परवानगी दिली. सराफ व्यावसायिकाच्या मुलीला लहानपणापासूनच मुलासारखं राहण्याची आवड होती. सुरुवातीपासूनच ती मुलांचे कपडे घालायची, त्यांच्यासारखीच स्टाईलमध्ये फिरायची. दोन हजार वीस मध्ये जेव्हा तिची ब्युटी पार्लर चालवणाऱ्या मुलीशी भेट झाली तेव्हा ती त्या मुलीच्या प्रेमात पडली. दोघींचाही एकमेकींवर जीव जडला. यानंतर दोघींनी लग्न करण्याचा मोठा निर्णय घेतला. तरीही हे ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसह. धन्यवाद.